दार उघड,
दोन्ही दाराच्या कड्या लावून घेतल्या आतनं, इकडं पण तिकडं पण.
दार उघडती.
गलासानेच पाणी त्याशिवाय ते उठतच नाही.
आणि ताईन ती विमानतळाला गेला तर आता भिजतात बघा पावसात. पाऊस गाठून गेलात, माहित होतं ह्यांना पाऊस येणार आहे, तरी पण गेला. तर आभाळ पण आलं होतं, दुपारपासून आभाळ होतं, एका पाऊस आला. आणि दुर्गा मग आपली झोपली, तर त्याच्यासाठी आता भात करते. दुर्गा पण उठायला लागली पावसाच्या एका आला, टिपका पण नाही आला, एका आला. तर
इतकं उशीर झाला, आबाळ वरडतंय या आलं या.
गरज या
बाहेरचं काय माहितीच नाही.
हिचा कडकडतात. आणखीन काय, आणखीन काय, सगळं होतंय.
सगळं होतं आणि तू म्हणते या काय आलाय.
आम्ही म्हणते या काय की पाऊस आलाय.
आणि सांगितलं की त्याने वरडू वरडू.
जाऊ द्या, मला असंच होतं. आमच्या ताई आल्या ना, मला असंच होतं, मला बोलायचं चुकतं सगळं. असू द्या,
फुटूर फुटूर होत.
माहित नाही काय होतं ताई असल्या पुढं बोलताच येत नाही मला, डोकं बधीर होत.
बधीर बधीर होत मला.
तर पाऊस दाखवते बघा बाहेर खिडकीत. तर बघा बाहेर आहे पाऊस चालू आणि गरम गरम पावसा पाण्याचं इकडं आम्ही मासं केलं तर आणि मस्तपैकी जेवण चालू आहे. बघा पाऊस कसा येतोय, झूम करून दाखवते तुम्हाला. दिसला असं बघा तुम्हाला आता पाणी कसं रस्त्याला. बघा आम्ही सगळे बोलत बसलो होतो हॉलमध्ये आणि ओम ना कधी झोपलं तेच माहित नाही.
नाही का माहिती ना. बरं पांडूचा तिथल्या एरियात काय नाव आहे?
तिकडनं पण कडी लावून घेतली आतनं आणि इकडनं पण आतनं कडी लावून घेतली.
अगं तू शिटीन चौक सांग ना.
किती वेळ झाला हाका मारतोय मी, तर मग अशी हाका मारून कंटाळून गेले.
शिटीन चौक, शिटीन चौक, शिटीन चौक. हा शिटीन चौक, शिटीन चौक, पेन्शन चौक, पेन्शन चौक.
शेवटी ती उठलाच नाही. मग ताई म्हणलं, भाऊ म्हणलं खिडकी उघडी तिकडनं बघ. मग ताईंनी इकडनं जाऊन मग अशी बघितलं तर झोपलाय.
हम्म.
तर आता ह्यांनी उठवत्यात, उठा नाही, झाड घेतलाय, काय माहित आता उठतोय का नाही.
हा रूमवरच आहे.
ह्या पोराने कसं माझ्या डोक्यात आलं कडे लावून झोपा.
पाणी आण, पाणी पाणी असं घे ना, असं टाक.
मी मागापासून म्हणते पाणी टाकत ऐकणार, झोपलाय बघा.
अगं ग्लासात पाणी आहे, टाक. आणलं तसं नाही, हाताने शिपड की.
काय खरं नाही लेकरांचं.
ए दार उघड,
दोन्ही दाराच्या कड्या लावून घेतल्या आतनं, इकडं पण तिकडं पण.
गलासानेच पाणी
दार उघडती,
त्याशिवाय ते उठतच नाही. बरं झालं.
दाखव की एकदा, दाखव की एकदा, दाखव की मोबाईल.
दार उघड लवकर. लागलंय काय? उठ, दार उघड.
कसला झोपलाय, पाणी टाकला उठला वे.
माणूस आहे का बेताड आहे तो.
किती वेळ मारून कटाळा या, किती वेळ झाला कटाळा आला ह्याला हाका मारून मारून. कुठे गेला? तास झालं झोपलाय, पण पहिल्यांदा मी लय भेले. म्हणलं दार कसं उघडा नाही, हाका मारते आदळते दार, तरी पोरगा म्हणा ना. मग ताई इकडे येऊन बघितलं, ताईंनी झोपला होता वर तोंड करून.
तुला मी म्हणलं मगाशीच मी खिडकी उघडून बघितलं, तू दरवाजा उघडा ना म्हणले ना, तेव्हा मग खिडकीकडे येऊन बघितलं, झोपला म्हणलं झोपू दे.
मग अशीच की मग. आणि आता ताईम भाऊ निघाल्या तर
उघडला दरवाजा
पहिल्यांदा लय भेले होते ह्याला पण. ए का दार लावून झोपला? हिकडे लावली हिकडे लावली कार. बरं झालं मामाने खिडकी तर उघडी ठेवली.
तिला सांगून ठेव परत तसं नाही लावायचं. मी मगाशी उघडली होती.
हा तेच की, पण उघडे तर होते.
तिला त्याला सांग परत असे दरवाजा लावून नाही झोपायचं.
गपचूप येऊन झोपलाय तिकडं.
दुर्गा
तर आता बघा ताई आणि भाऊ पण गेला तिकडल्या घरी. जायचं होतं पण तिकडे गेल्यावर हेच झालं, भाऊजींनी त्यांना नेलं विमानतळावरती. आणि आता सहा पण वाजल्यात. मी आधीच म्हणलं होतं नका जाऊ राहा, आता ऐकलं नाही तर गेला तिकडे विमानतळावर. मी आता फोन केला होता स्वीटीला, तर स्वीटी म्हणत होता आम्ही चाललोय बाहेर फिरायला. तर आता घरी बघा दुर्गा मीच आहे. अगं दुर्गा चल दरी बाटली तुला. आणि सगळ्यांची जेवणही झाली मगाशीच. आणि ताई त्या ताई बोलत होत्या तोपर्यंत मी भांडे पण घासून घेतली, राहिले की राहत्यात. आणि दुर्गा झोपली होती म्हणून काम उरकून घेतलं, सगळं स्वच्छ करून घेतलं, किचन कट्टा हे भांडे घासून घेतली. हो आणि आता चहा ठेवलाय, लय भूक लागली, काय सुधरा नाही बघा. सकाळी पण जेवण केलं नव्हतं, चहा बिस्किट खाल्लं होतं लेकरांबरोबर. आणि आता ठेवलाय दूध तापण्यासाठी, चहा करायचा आहे. ह्यांनी पण बाहेर गेला ताईंना सोडवायला, कारण एका गाडीवर सगळे बसत नाहीत. फ्रीज लाव, हा फ्रीज लाव, ते भाजी फ्रीज लाव. बेंडकुळे आले, बेंडकुळे. सर सर अहो चहा केला चहा. माझ्यासाठी मी काय भाजी बनवली नव्हती, तशीच भाकर खाल्ली दुधासंग. सारख्या म्हणत होत्या ताई जेव जेव जेवण कर जेवण कर, त्याच्यामुळं तशीच आवडत नव्हतं दूध तरी पण भाकर खाल्ली. आता म्हणलं कुठं भाजी करू, कंटाळा आणतले म्हणून काय पोट भरलं नाही. आता चहा ठेवणार आहे, चहाने जरा भूकमोड होईल. आणि दुर्गासाठी भात करायचा खायला. आता ओम झोपलाय, राधूला मी आता बोलले म्हणजे स्वीटी संग बोलले, राधू पण त्यांच्या बरोबरच आहे बघा. तर स्वीटीला म्हणलं आल्यानंतर राधूला पाठवा इकडं. बरंच दोन तीन दिवस झाला राधू तिकडंच आहे, त्याच्यामुळे मलाच करमना झालाय आता. तर दूध तापून तयार आहे, तर आम्ही चहा ठेवते आणि चहा पितो थोडासा, बरं वाटेल तेवढंच. आता एवढ्यात आम्ही चहा केला, चहा पिलो आणि ह्यांनी वडापाव आणला होता दुर्गाने, आम्ही सगळ्यांनी वडापाव खाल्लं. मला लय भूक लागली होती. आणि पाऊस बघा किती आलाय, दुपारी पण आला होता बघा आणि आता पण आलाय पाऊस. हाय ना दुर्गा? हाय हाय हा कुरु कुरु मला दाखवते दुर्गा. कसं दिसतंय तिकडं तर कसलं दिसतंय रे बाबा. हाय दुर्गा, कसं दिसतंय? पाऊस लागतोय का नाही गॅलरीत? लागतोय ना पाऊस? हा इकडं कसं दिसतंय, डेंजरच दिसतंय, पांढरं सफेद दिसतंय. अहो आणि ओम खातो इकडं वडापाव, त्याला उठवला झोपेत ना आणि खायला दिले, खाऊन होत आलंय त्याचा आता बघा. वरल्या का पोट? मासं नाही खाल्ला बाळा तू, आता खा, तुझ्या पुरतं ठेवलाय. काकीला थोडं दिलं आणि तुला थोडं ठेवला, एक दोन. हा आता तर मिटलंच बाबा, आता भूकच नाही, टेन्शनच नाही आता ओमला. आणि ताईन ते विमानतळाला गेला तर आता भिजतात बघा पावसात, पाऊस गाठून गेलात, माहित होतं ह्यांना पाऊस येणार आहे, तरी पण गेला तर.
दुर्गा इकडे या, इकडे चल. का करण्यासाठीच उतरली का खाली? होय का? कसं पाणी आणतंय बघा. कालच्या पासून बघा लेकरं इथं नाहीत आणि राधा तर दोन तीन दिवस झाले इथं नाहीये, पण काल आली होती. तिने बारीक तोंड केलं, मग भाऊजी म्हणलं जा थोडा वेळ आणि मग ये दुपारनं. मग काल सागर आलं होतं बघा आणि राधूला आणि ओमला घेऊन गेला. तर गाण्याची शूटिंग आहे त्याच्यामुळं तिकडं नेलं. मी रात्री फोन केलता झालंय का, तर भाऊजी म्हणलं नाही आणखीन बाहेर जायचंय नऊ दहा वाजता. आणि पाऊस पण येत होता, पण रात्री लेकरं पण आली नाहीत बघा घरी, तिकडंच येतं आणि आता पण नाहीत आले. तर आता पण शूटिंग चालू आहे. मगाशी सागर आलं होतं आणि काल पण आलं होतं. आणि सागरची मम्मी आणि पूजाची मम्मी बघा गेल्यात आज गावाकडे, ह्यांनी गेल्यात आता सोडवायला. खूप उशीर झाला. सागरने इथं सोडवलं, म्हणलं इथं चहा पाणी हे करूस तर उशीर लागन. सागर म्हणलं मामांना घेऊन जा. मग आता ह्यांनी गेलं सोडवाय, चहा पाणी हे झालं. आणि आता मला धुवायचे कपडे, कपडे धुवायचे मला. आणि दुर्गा काय मला कपडे धुवून द्या नाही, मला पण कर्मा नाही. राधू तर नाहीच दोन तीन दिवस झालं आली की काल लगेच गेली इथनं. आणि ओम पण तिकडंच आहे, रात्री झोपायला दोघं तिकडंच होते बघा, दुर्गा आणि मीच आहे, काहीच कर्म नाही बघा. चला कपडे पण झाले असते पण दुर्गा पण रडते, काम पण करून देत नाही, त्याच्यामुळे उशीर झाला. पावसा पाण्याचे कपडे पण वाळत नाहीत बघा. आणि ताई कालच गेल्या बघा जयंतीला. हा व्हिडिओ मी काल टाकणार होते पण नाही टाकला, राहिला पाठीमागं बघा. एक दिवस गॅप पडला ह्या व्हिडिओला. आणि ओमने बघा कसा कुटाणा केला, मी त्याला घाबरून गेले होते बघा. आणि त्याने दारं हे लावलेलं माहीतच नाही, रुसला होता झोकावर टांगून नाही दिला म्हणून. ह्यांना म्हणते ओम कुठे ओम कुठे, दार आदळते उघडा नाही, हाका मारल्या आव द्याय ना. मग भाऊ म्हणलं मग मागची खिडकी उघडी या. मग तिथनं आम्ही कसं बसं हाका मारून तर नाही ऐकलं त्याने. मग पाणी हे टाकून झाडून त्याला डोचून उठवलं बघा. तुम्हाला दिसलंच आता. चला चला तर इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.